आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कल जवळ, कोपरगाव. मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी व सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट. एक्स रे फक्त 100 रुपयात. औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196, 7304755655.
कोपरगाव शहरातील स्वर्गवासी दादप्पा खंडप्पा कोयटे विद्यालयात वार्षिक स्नेह संमेलन रिश्ते 2024-25 नुकतेच मोठ्या उत्साहात व जल्लोषमय वातावरणात संपन्न झाले आहे. यावेळी चिमुकल्यांनी सादर केलेल्या कला आविष्काराने सर्वांची मने जिंकून घेतली होती. सदर कार्यक्रमाची सुरुवात माता सरस्वती यांच्या प्रतिमा पूजन व भगवान श्री गणेश यांच्या गीतांवरील चिमुकल्यांच्या सादरीकरणाने झाली. स्वर्गवासी दादप्पा खंडप्पा कोयटे विद्यालयात विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी कायम विविध नाविन्यपूर्ण राबवले जात असतात. त्यापैकी वार्षिक स्नेहसंमेलन हा महत्त्वाचा कार्यक्रम असतो. प्रत्येक वर्षी वेगवेगळी थीम घेऊन वार्षिक स्नेहसंमेलन साजरे केले जाते. या वर्षीच्या स्नेहसंमेलनाची रिश्ते ही थीम व संकल्पना होती. सदर थीमवर आधारित विविध गीतांवर चिमुकल्यांनी नृत्य कलाविष्कार सादर करत उपस्थित सर्वांची मने जिंकून घेतली आहे. सदर कार्यक्रमाला राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक बाबासाहेब गव्हाणे, सौ नाजुका गव्हाळे, समता इंटरनॅशनल स्कूलच्या संचालिका स्वाती कोयटे आदी जण प्रमुख पाहुणे म्हणून लाभले होते. तर सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या अध्यक्षा सुहासिनी कोयटे या होत्या. चिमुकल्यांच्या सादरीकरणाबाबत मान्यवर व उपस्थित पालक नागरिकांनी चिमुकल्यांसह शाळेचे व शाळेतील शिक्षकांचे भरभरून कौतुक केले आहे. दरम्यान यावेळी विविध शालेय स्पर्धेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आहे. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका आशा मोकळ, तृप्ती कासार, जागृती ठाकूर, छाया ओस्तवाल, स्वप्नाली महिने, मनीषा कांबळे, नाजमीन अत्तार, सोनाली पवार, त्रिवेणी पवार आदींसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
आज श्री दादाप्पा खंडाप्पा कोयटे विद्यालयाच्या वतीने स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित केला. त्याचं मुख्य कारण की रिश्ते. आज आपण पाहतो की काय काय प्रकार, कोणत्या कोणत्या प्रकारचे रिश्ते, नाते जोडले जातात. त्या पद्धतीने आम्ही सगळे नाते जे रिश्ते आहेत ते प्रत्यक्ष सर्व मुलांनी आमच्या करून दाखवलेले आहे. त्यासाठी आमचा सर्व शिक्षक वृंद, सगळा स्टाफ, समता इंटरनॅशनल स्कूलचा स्टाफ, बस स्टॉप व सर्व शिक्षक वृंद समता इंटरनॅशनल स्कूलचे आम्हाला नेहमी सहकार्य असते. त्यामुळेच आम्ही हा सगळा कार्यक्रम चांगल्या तऱ्हेने पार पाडू शकतो. तसेच आमचे छोटे छोटे मुलं आहेत, हे सर्व मुलांचे पालक, त्यांची त्यांची अशी कॅपॅसिटी नाही की प्रत्येकांनी घरी काहीतरी करून दाखवावं, पण ते मुलं आमच्या इथे स्टेजवर येऊन चांगल्या तऱ्हेने कार्यक्रम करतात व त्याचा चांगला रिस्पॉन्स तयार करतात व त्याला चांगली साथ आमच्या टीचर लोकांनी दिलेली आहे. त्यात विभावरी नगरकर यांनी सगळं याचं संयोजन त्यांनी केलेलं आहे व सगळे गाणेही त्यांनी छान तऱ्हेने बसवलेले आहेत. हेच आमचं सगळ्यांचं उद्दिष्ट आहे की चांगल्या तऱ्हेने मुलं चांगल्या मोठ्या स्टेजपर्यंत पोहोचावीत, हे आमचं उद्दिष्ट आहे. छोटे छोटे मुलं, छोटे छोटे बालक कसे घडवावेत ते ह्यातून आम्हाला पालकांपर्यंत पोहोचवायचं असतं, हे आमचं मुख्य कारण आहे. जास्त उंचावर जाईल असे आम्हाला वाटतं व हे विद्यार्थी खरंच आमच्या शाळेचे नाव जास्त उंचावर करू शकतील असं मी गृहीत धरते. यासाठी मला सर्वांचं सहकार्य असतं. माझ्या घरचे काकासाहेब कोयटे, तसंच माझी सुनबाई स्वाती कोयटे व सगळा आमचा स्टाफ, तसंच शिक्षक वृंद, सगळ्यांचंही सहकार्य आम्हाला असतं. छोट्यापासून मोठ्यापर्यंत बालकांचंही चांगलं सहकार्य असतं व पालकांचंही असतं.
स्वर्गीय दादाप्पा खंडाप्पा कोयटे विद्यालय यांच्या वतीने आयोजित आज वार्षिक स्नेह संमेलन आज इथे आयोजित केलं गेलं होतं. या संमेलनाचा मुख्य विषय होता रिश्ते, म्हणजे नातं. प्रत्येक माणसाचं नातं कसं आपलं प्रत्येक गोष्टीशी असतं. जसं आम्ही इथे यामध्ये दाखवलं आहे की देव आणि भक्त, त्याचप्रमाणे चहा आणि माणूस, डॉक्टर आणि पेशंट, मोबाईलशी आता एक आपलं वेगळं नातं आहे, प्राण्यांशी आपलं नातं असतं, निसर्गाशी आपलं नातं असतं. हे सगळं नातं आम्ही आज इथे मुलांनाही समजून सांगितलंय आणि त्याचं प्रस्तुत आम्ही केलं आहे पालकांच्या समोर.
स्वर्गवासी दादप्पा खंडप्पा कोयटे विद्यालय या स्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन झाले. ते खूप चांगल्या प्रकारे झाले आणि सर्व मॅडम यांनी चांगल्या प्रकारे तयारी वगैरे करून घेतली. खूप खूप छान झाला कार्यक्रम, मला खूप आवडला.
कार्यक्रम व्यवस्थित आहे, शाळा मस्त आहे, सगळं व्यवस्थित आहे इथे. शिक्षण पण छान देतात, टीचर लोक छान आहे, कार्यकर्ते पण छान आहे.
जे मुलांचं सादरीकरण झालं विविध गाण्यांचं, काय वाटतं, काय वाटतं?
खूप खूप अभिनंदन वाटतं. खूप छान केलं मुलांनी पण सादर, खूप छान केलं. मॅडम लोकांनी पण सहकार्य केलं.
म्हणलं तर हे शाळेचं असं आहे की म्हणजे सगळ्यांनाच असं समान धरलं जातं इथं शाळेमध्ये. कोणालाच असं नाही का वेगळं नाही धरलं जात, सगळ्यांना समानच धरलं जातं. आणि शाळा पण खूप छान आहे. आजचा जो कार्यक्रम जो झालाय ते म्हणजे खूपच खूपच छान झाला.
कार्यक्रम एकदम छान झाला, आम्हाला खूप आवडला आणि आमचं मुलाचं पाहून आम्हाला खूप आनंद झाला आज.
दादाप्पा खंडप्पा कोयटे विद्यालय ह्या शाळेत आज डान्सची स्पर्धा होती, पण खूप छान होती. मुलंही खूप छान डान्स करत होते, नाचले. मोठ्यांची स्पर्धा खूप छान होती.
शाळेचं नाव स्वर्गीय दादाप्पा खंडप्पा कोयटे विद्यालय. ही शाळा खूप छान आहे. त्यामध्ये मुलांना बक्षीस वगैरे भेटत आहे, अजून त्यांची प्रगती होते.
विद्यालय या शाळेत वार्षिक स्नेह संमेलन झाले. या संमेलनाची थीम होती रिश्ते. रिश्ते या थीमवर पोरांनी डान्स परफॉर्मन्स केला आणि तो अतिशय छान प्रकारे करण्यात आला.